सिंधुदुर्ग पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आपटे घराच्या बाहेर बायकोला भेटायला येणारे पोहे पण बनलेले होते चहा पण बनवलेला होता सगळं झालेलं होतं आणि मग अचानक पोलिसांना कळलं की दूध गरम झालेलं आहे मग पोलीस पोचले आणि मग अटक केली काय वाटतं इतका दिवस वो आपटे फरक होता जामीनसाठी सांगितलं ना माझ्या भाषेत चहा पोहे तयार होते तो खायला येणार होता आणि मग पोलिसांनी पकडला मुख्यमंत्र्यांनी सांगितले की या संदर्भात राजकारण सुरू आहे त्यांच्या चौकशी होईल काय चौकशी करणार आपट्याचा एक्सपिरियन्स काय त्याची डिग्री काय त्याला पुतळा दिला कोणी बनवायला काय चौकशी करणार पुतळा पडला निष्क्रिय कारभारामुळे पडला आता कोणाची चौकशी करणार बोलणाऱ्यांची आमची काय चूक आहे पुतळा आम्ही पडला फार महाराष्ट्राची लाज अख्ख्या देशभर मान खा मान खाली गेली त्याच्याबद्दल बोला ना राजकारण करतात राजकारण करतात राजकारण करतात मग तुम्ही काय करता एवढे वर्ष सर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक धक्कादायक बाब आहे जे वारसा, वारस वारसा की तीनशे आणि चारशे कोटी रुपये तुम्हाला ऍडव्हर्टाईज साठी खर्च करायला पैसे माझी लाडकी बहिणीसाठी दौरे काढायला पैशेत विमानाने फिरायला पैशेत मिटिंग घ्यायला पैसे आहेत आणि जे आत्महत्याग्रस्त शेतकरी आहेत त्यांचं कुटुंब त्या पैशावर चालतं ते पैसे बंद करून टाकले म्हणजे तिथे आया बहिणी नाही आहेत का लहानपण नाही आहेत का त्यांनी वाऱ्यावर यायचं संवेदना नाही संवेदना नाहीच व्यापार हा मतांचा व्यापारासाठी हे सगळी धावपळ चालू आहे मतं मिळणार नाहीत आपलं काही खरं नाही हे बघितल्यानंतर सगळ्या डिपार्टमेंटचे पैसे कट करतायत मागासवर्गीयांचे पैसे कट केले मागासवर्गीयांच्या स्कॉलरशिपचे पैसे के कमी केले फेलोशिपचे पैसे कमी केले आज हे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे पैसे कमी करतील म्हणजे माझी लाडकी बहीण मला मत देईल तू घे तीन हजार रुपये तीन हजार रुपयात विकत घेत घेऊ शकत नाही तुम्ही लोकशाहीत लोक, लोक तुमचे पैसे घेतील पण तुम्हाला मत देणार नाही एस टी कामगार आता तुम्ही आता कोणी मागेल त्याला पैसे वाढवून देतील पुढचं सरकार तुमचं येणार नाही जे येणार त्याला खड्ड्यात घालून जातो बसा तुम्ही कोणीतरी सांगितलं असेल दीड हजार करा दीड हजार दीड हजार मध्ये तुम्हाला यश मिळेल सर शेतकऱ्यांचे बर... जे काही पैसे आता हे केलेले आहे त्याच्यामध्ये महसूल खात्याने सांगितले की आत्महत्यांचा हिशोब ठेवता येणार नाही यासाठी बरोबर आत्महत्यांचा हिशोब कसा ठेवता येईल एवढ्या आत्महत्या होत आहेत की त्यांनाच गणित लावता येत नाही बरं झालं महसूल खात्यानेच सांगितलं म्हणजे शासन किती निष्क्रिय आहे की म्हणजे मृत्यूचा तर दाखला असतो त्याच्यावर सिव्हिल हॉस्पिटलचं सर्टिफिकेट असतं मग त्याच्यात काय ह्यांना काय स्पेशल सेल निर्माण करायचं की ॲडिशन सब्जेक्शन किती मेले किती कसे मेले काय मेले हास्यास्पद विधान आहे ती सगळी माझी लाडकी बहीण ही मला वोट द्या योजना आहे या बहिणी फसणार नाहीत झालेली भाऊवाड आणि लिहाजार इथे किती तालमेल जमतोय का कुठल्याही साधारण महिन्याचा खर्च हा साडेचार ते चार, चार हजाराच्या मध्ये हो काय करणार आहेत सर मुंबई महानगरपालिकेने जे काही कशेळीवरून ज अंतर्गत बोगदा जमिनी खालून जी काही पाईपलाईन जाणार आहे या संदर्भात इमारतींच्या खालून ह्या पाईपलाईन जाणार आहेत तर पुन्हा जे काही त्यांचे बांधकाम आहे त्याला अडथळा निर्माण होऊ शकतो नागरिकांनी विरोध दर्शवला आहे तर अतिरिक्त आयुक्त असं म्हणत आहेत की कोणताही अडचण त्या बिल्डिंगला येणार नाही शंभर फूट खाली त्या पाईप असणार आहे नाही ते टेक्निकल हे आहे कारण का ह्याच्या आधी खूप पाईपलाईन जमिनी खालनं गेल्या आहेत काय झालंय की तेव्हा असं म्हणजे हल्लागुल्ला झाला नव्हता हे करणार ते करणार ते करणार पवयून कापूर बावडी माझी एवढा किंवा कापूर बावडी आणि तिथनं ते धरण आहे ना आपलं काय ते ठाण नाही ठाण्याला भिवंडीच्या धरण आहे ना काय तेच ना तिथे पाणी गेलं होतं बोगदा गेलेला आहे त्याच्यामुळे त्या बोगद्यांनी काय होत नाही आता पवळ येऊन जोगेश्वरीला एक बोगदा गेला आहे असे खूप बोगदे मुंबईत निर्माण झाले त्याच्याने काही बिल्डिंगंना त्रास होत नाही आता हे जरा आपल्याला प्रसिद्धी मिळावी म्हणून आपणच जाहीर करून टाकतो आणि पोप पोरला लोक घाबरणार ना की माझ्या बिल्डिंगला खाली खोदलं जातं आहे माझी बिल्डिंगच गेली तर खाली लोक भाजप असेल या अनेक लोक नाराज आहेत त्यामुळे हर्षर्धन पाटील असेल घाडगे असेल हे पक्ष प्रवेश करतात कुठेतरी आता ही उतरती काळा सुरू झाली नाही तर वराह महोत्सव आयोजित करणार आहे वराह महोत्सव मुस्लिम समाजाचा काय संबंध वराह महोत्सव ची कारण नितेश राणे यांनी ज्याप्रमाणे वक्तव्य केलेलं आहे त्या त्यांना विरोध म्हणून त्यांना चिडवण्यासाठी हा महोत्सव त्याच्यानी काय मुसलमान कशाला चिडतील वराह महोत्सवला त्याच्या घरात त्यांनी वारा महोत्सव साजरा करावा ना कोण त्याला नाकार देणार आहे काही घेणं देणं नाही त्रस्त झालेला लहान मुलं शाळेतली आडपडी आहे ठाणेकर कशाने त्रस्त आहे त्याच्याशी कुणाला काय घेणं तुम्हाला काय त्रास होतोय तुम्ही हात ना म्युन्सिपल्टीचा गप्बे राहते ठाणेकर बघतील ना तुम्ही कशाला काळजी करता ठाणेकरांना माहिती आहे मी दररोज फसतो सांगू कुणाला मी दररोज फसतो दोन दोन तास जातात मुख्यमंत्र्यांच्या वाहतूक कोंडी सकाळपासून आता तुम्ही तो विचार तो करा ना तो मैं बोलू गिरफ्तार गिर्फ्तार किया गया है।, है अच्छी बात है कम से कम कुछ ना कुछ तो कार्रवाई हो रही है जिनको एक चौबीस तीन घंटे में छोड़ दिया था उनको कम से कम जेल हिरासत में तो डाला कम से कम इतना न्याय तो मिला है ज्यादा उम्मीद तो लगते नहीं हम आजकल पुलिस से मैं उसके लिए चाय पोहा वगैरह बनाया था उतने में पुलिस को मालूमत पड़ी क्योंकि वो पोहा का खुशबू जो बाहर आ गया तो किसी पुलिस ने उसको कुछ भी पता चली तो आपके आने वाला ऐसा समझा तो को गिरफ्तार कर लिया तो बहुत पुलिस बहुत होशियार है सर किसान जो है जो आत्महत्या करते हैं उनका जो घर को मिलने वाला पैसा है वो सरकार ने बंद कर तो सरकार सब बंद करेंगे क्योंकि उनको वोट खरीदने हैं ये लाड़की बहन योजना नहीं है ये वोट खरीदो योजना है ये समझते लोग लाचार है लाचार देखिये दो पैसा लो वोट दो पैसा लो वोट कुछ नहीं होता है सर बुजुर्ग के पिछाई